Padmini Dham.
अ, नमस्कार, मी सुनील तांबट. मी दोनशे सतरा पद्मिनी धाम या नाटकामध्ये मुरंजनची भूमिका करतोय. ओव्हरऑल ते नाटक जेव्हा मी वाचलं किंवा ते नाटक जेव्हा मला पहिल्यांदा संकेतने सांगितलं तेव्हाच मला ते इतकं इंटरेस्टिंग वाटलं, कारण मुळातच ती कथा जी आहे ती रत्नाकर मतकरी काकांची कथा आहे. कारण मतकरी काकांना मी बऱ्याचदा भेटलो आहे, त्यांच्या गूढ कथांचा मी स्वतः खूप मोठा फॅन आहे. तो मी त्या सगळ्या कथा वाचल्यामुळे मला त्या कथेबद्दल खूप जास्त माहीत होतं आणि त्याच्यावर जेव्हा मला कळलं की संकेत दोन अंकी नाटक करतोय, तर मला पहिलं तर ते मी खूप क्युरियस झालो होतो त्या गोष्टीबद्दल. आणि मग जसं जसं सगळ्या गोष्टी आणि हे घडत गेल्या, नाटकाला एवढी मजा आहे ना, म्हणजे ते टेक्निकली, ते परफॉर्मन्स वाईज सगळ्याच गोष्टींनी ते खूपच उत्कृष्ट बांधलं गेलं आहे. आणि मिलिंद सर आहेत, मिलिंद सरांबरोबर काम करण्याचा एक्सपिरियन्स खूप उत्तम आहे. आणि ॲज अन ॲक्टर याच्यामध्ये खूप स्कोप आहे, कारण ती गूढ कथा असल्यामुळे, सस्पेन्स थ्रिलर असल्यामुळे आणि त्या कथेत तो जो प्रोटॅगनिस्ट आहे तो त्या भीतीखाली, त्या याच्याखाली जसा वावरतो स्टेजवर, ती बघण्यात जी गंमत आहे की तो अख्खा स्टेज, ते सगळं, ते जो तो वाडा जो उभा केला आहे तो तो परफॉर्म करायला लागतो त्याच्याबरोबर, त्याच्या त्या इमोशन्स बरोबर, तर त्याची एक खूप वेगळी गंमत आहे. कॅरेक्टर वाईज खूप मजा येते ते परफॉर्म करताना, व्हेरिएशन्स आहेत खूप, पटापट एक्सप्रेशन्स चेंज करणं आहे, सो फन आहे. <laughs> नाटकाची बॅकस्टेज टीम म्हणजे खरं सांगू तर हे नाटक खरं तर त्यांच्यामुळेच हे नाटक उभं आहे.
तुम्ही जेव्हा नाटक बघायला याल तेव्हा तुम्हाला कळेलच. म्हणजे हे जर असं बॅकस्टेज असेल तर पुढे परफॉर्म करणाऱ्यांना म्हणजे चौपट त्याच्यापेक्षा एनर्जी लावून आणि ताकद लावून काम करावं लागेल, कारण ते लोक इतके शार्प आहेत, इतके ते लोक ॲक्टिव्ह आहेत ना की अख्खं नाटक ते त्यांच्या खांद्यावरून घेऊन जातात. त्यामुळे असं तर व्हायला नको की टेक्निकल बाजू नाटकावर किंवा आपण परफॉर्म करतो त्याच्यावर हवी होईल. सो बेसिकली त्यामुळे खूप मोठी जबाबदारी एक कलाकार म्हणून पण आमच्यावर येते आणि त्यांच्याबद्दल तर ते लोक फॅब्युलस आहेत, फॅब्युलस. नाटकाचा अनुभव असा आहे की जेवढे लोक येत आहेत, जेवढे लोक बघतायत नाटक, म्हणजे त्या एक्स म्हणजे ना परफॉर्म करताना कलाकाराला सगळ्यात जास्त मजा कधी येते तर जेव्हा आपण काहीतरी परफॉर्म करतोय आणि समोरून दाद येते, समोरून रिॲक्ट करतायत लोक. आणि असं या नाटकाच्या बाबतीत बऱ्याचदा घडतं. म्हणजे असं नाही होत की काहीतरी एकच, कारण असे एवढे एलिमेंट पेरलेले आहेत ना प्रत्येक टप्प्याटप्प्यांवर की तुम्हाला एवढे गुंतवून ठेवतील, एवढं तुम्हाला ते कॅच करतील ना पहिल्या मिनिटापासून की तुम्हाला खूपच मजा येईल ते नाटक बघताना. मी स्टार प्रवाहाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही सिरियल केली होती, त्यात मी शिवतरकर मास्तरांचा रोल केला होता. ते तो रोल माझा. आणि त्यानंतर मी शंकर महाराजांच्या सिरियलमध्ये जनार्दन बुवांचा रोल केला होता. तर हे तसे संयमी आणि खूप प्रगल्भ अशी कॅरेक्टर्स होती ती, जी मलाही करताना आवडलं. त्यांना खूप वेगवेगळे इमोशन्स होते, त्यांना शेड्स होत्या, लोकांनाही ते खूप आवडलं. आणि त्याच्यानंतर एक नाटक असं करताना बऱ्याच वर्षांनी खरं तर मी नाटक पण करायला घेतलं, कारण मी बरेच वर्ष सिरियल्स आणि त्याच्यामध्ये जरा करत होतो. बट ह्या नाटकामध्ये खूप चॅलेंजिंग गोष्ट हीच आहे की जे मला अपेक्षित आहे ॲज अन ॲक्टर की मला ग्रूम होण्यासाठी मला स्वतःला सतत काहीतरी सुरू हवं असतं, की डोक्याला काहीतरी खाद्य हवं असतं. ते खाद्य मला या नाटकाने परत एकदा मिळवून दिलं आणि ते काम करण्याची ताकद परत एकदा माझ्यात निर्माण केली. म्हणून मग मी हे नाटक करायचं ठरवलं. काय गं, तू पण पहिल्यांदाच पितेस ना?
हो का?
पेग भरताना बघून वाटत नाहीये.
टोमणा मारतोय?
नाही.
रावराजेंचं रक्त आहे. रावराजेंकडे बाईला एक वेळ चहा बनवता नाही ना आला तरी चालेल, पण पेग भरता यायलाच हवा. खूप गोड आहेस तू, निरागस, नुकत्याच जन्माला आलेल्या कुत्र्याच्या पिल्लासारखा.
ई!
कुत्र्याच्या.
तुला आणि तुझ्या बाबांना उदाहरणांमध्ये फक्त कुत्रेच दिसतात, माणसं दिसत नाहीत.
अरे पण मी पिल्लू म्हणाले ना, माझं पिल्लू.
मला नाही.